जिल्ह्यामधील शालेय स्तरावर गर्भाशय मुखाच्या कर्करोगाविरोधात लसीकरण मोहीम वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येते. या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयातील छत्रपती शाहूजी सभागृहात आरोग्य विभागासह शिक्षण विभागाचा आढावा घेण्यात आलाय. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी या अभियानाला खुद से जीत हे नाव देऊन अधिक गती देण्याच्या सूचना केल्या आहेत. वाढत्या गर्भाशयाच्या कर्करोगाबद्दल जनजागृती करण्यासाठी वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ खुद से जीत या उपक्रमाच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयातील छत्रपती शाहूजी सभागृहात आरोग्य विभागासह शिक्षण विभागाचा आढावा घेण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात गर्भाशयाच्या कर्करोगाच्या विषयी लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यात चांगल्या प्रकारे काम झालंय. आता पुढील टप्प्यात उर्वरित सर्व पात्र मुलींना ही लस वेळेत मिळावी यासाठी पालकांच्या संमतीपत्राची प्रक्रिया शालेय स्तरावर तातडीनं राबवून खुद से जीत ही मोहीम यशस्वी करा, असं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलंय. या कर्करोगाच्या लक्षणांविषयी महिलांमध्ये जागरूकतेचा प्रचंड अभाव असल्यानं किंवा भीती असल्यानं हा आजार बळवण्याची शक्यता वाढली आहे. यातून जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये तळागाळातील घटकांशी संवाद साधून गर्भाशय मुखाच्या कर्करोगाच्या प्रतिबंधात्मक लसीकरणासाठी जनजागृती करा. भारतीय स्त्रियांमध्ये गर्भाशय मुखाचा कर्करोग हा सर्वाधिक प्रमाणात आढळून येणाऱ्या दुसऱ्या क्रमांकाचा कर्करोग आहे. देशात दरवर्षी जवळजवळ 75,000 महिलांना आपला जीव यामुळं गमवावा लागतो. या कर्करोगाचं निदान सुरुवातीच्या टप्प्यात झाल्यास आजार बरा होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळं जिल्ह्यात चांगल्या प्रकारे खुद से जीत उपक्रम राबवून हा उपक्रम यशस्वी करण्याचं आवाहन मंत्री मुश्रीफ यांनी उपस्थितांना केलंय. जिल्ह्यात 17,000 युवतींना ही लस दिली जाणार आहे. त्यापैकी 9,000 लसीकरणाचं काम पूर्ण झाल्याची माहिती शिक्षणाधिकारी शेंडकर यांनी दिली आहे. याबाबत पुढील 10 दिवसात कॅम्प स्वरूपात सर्व पालकांची संमतीपत्र घेण्याचं काम करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 2000 शाळांमध्ये ही मोहीम राबवून लस देण्यात येणार आहे.